तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव, तसेच सोयाबीनला कोणत्या बाजार समितीला सर्वात उच्चांकित दर मिळाला आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती लातूर, दहा हजार दोनशे अडोतीस क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार आठशे सत्त्याऐंशी, सर्वसाधारण चार हजार तर कमाल चार हजार एकशे वीस. त्यानंतर अकोला बाजार समिती दोन हजार दोनशे एकोणसाठ क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार पाचशे, सर्वसाधारण चार हजार तर कमाल चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मेहकर बाजार समिती आठशे पन्नास क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर तीन हजार चारशे, सर्वसाधारण चार हजार तर कमाल चार हजार दोनशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती बाजार समिती पाच हजार सातशे चोवीस क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर तीन हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण तीन हजार नऊशे एक्केचाळीस तर कमाल चार हजार तेहतीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती सहाशे पासष्ट क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर तीन हजार सहाशे, सर्वसाधारण तीन हजार नऊशे पंच्याहत्तर तर कमाल चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजार समिती पाच पाच हजार क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण तीन हजार नऊशे चाळीस तर कमाल चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती सातशे चौसष्ट क्विंटलची आवक, पिव प्रत पिवळा, किमान दर तीन हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण तीन हजार नऊशे पंच्याण्णव तर कमाल चार हजार पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती एकशे एकोणपन्नास क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार, सर्वसाधारण तीन हजार सहाशे चोवीस तर कमाल तीन हजार नऊशे पन्नास. त्यानंतर शेवटची बाजार समिती वाशिम तीन हजार क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार सातशे पस्तीस, सर्वसाधारण चार हजार एकशे वीस तर कमाल चार हजार सातशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे सोयाबीन बाजार भाव व असा याचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे सोयाबीन, तूर, हरभरा, कापूस बाजार भाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.